नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नॉन पेसा यांची वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तुमची जी आरोग्य सेवकचा पेपर आहे, ग्रामसेवकचा पेपर आहे, तो आता लवकरच होणार आहे. तर त्या संदर्भात वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच इतर जे जिल्हे उरलेले आहेत त्या सर्व जिल्ह्याचे जिल्हा परिषदने आपला वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हा जो वेळापत्रक आहे तो तेच वेळापत्रक आहे जे की मी आता सांगत आहे. तर त्यामध्ये सगळ्यात आधी हेल्थ वर्कर मेल यांची जे एकूण जागा होत्या ते 96,882 जागा होत्या, म्हणजे विद्यार्थी संख्या होती जे की फॉर्म भरलेले आहे. तर त्यांची एक्झाम 10, 11, 12 जून रोजी 9 शिफ्टमध्ये होणार आहे. तर तारीख लक्षात ठेवा, 10, 11, 12 जूनला हे तुमच्या 9 शिफ्टमध्ये पेपर असणार आहे तुमचे हेल्थ वर्कर मेलचे. तर त्यानंतर जे दुसरी पोस्ट होती हेल्थ वर्कर मे स्पायरल स्पायरिंग म्हणजे फवारणी कर्मचारी, त्याची जे एकूण विद्यार्थी होते ते 78,754 होते. तर यांची परीक्षा असेल 13, 14, 15 जूनला 8 शिफ्टमध्ये. त्यानंतरचा पेपर असेल पर्यवेक्षिका नर्स म्हणजे मिडवाईफ नर्स, तर त्यांचे 27,818 एकूण फॉर्म आले होते. तर त्यांचा पेपर असेल 16 जूनला 2 शिफ्टमध्ये. त्यानंतर ग्रामसेवकची जी परीक्षा असणार आहे त्यामध्ये एकूण विद्यार्थी संख्या बसलेल्या आहेत तर 1,35,171 विद्यार्थी संख्या आहे ज्यांनी की आता परीक्षा देणार आहे. तर त्यांची परीक्षा असेल 16, 18, 19, 20 आणि 21 जून रोजी त्यांची परीक्षा होणार आहे एकूण 12 शिफ्टमध्ये. तर अशा पद्धतीने तुमचा टाइम टेबल त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. तर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही महत्त्वाची अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे लगेच व्हिडिओला शेअर करून टाका. व्हिडिओ शेवट पण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.